एक तर जे आता नवीन ना आयुक्त आहे त्यांचा फेल्युअर आहे आणि उद्या जर मुंबईत पाणी भरलं तर या आयुक्तांनी त्याची जबाबदारी घ्यावी तुम्हाला पूर्ण मुंबई पाण्याखाली न्यायची आहे का मुंबाई तर त्या बेसिक कारणामुळे जर मुंबईची तोंडापुरी झाली तर ही लोक जबाबदार नाही मुळामध्ये असं सांगणं एम फॅक्टर चालला तो चालवला कोणी चालवतो कोण सत्ताधारी चालवतो ना एम फॅक्टर आणि ते दिसले मला असं वाटतं एम फॅक्टर हा आमच्याकडे अनेक विस्थापित लोक झाली मे महिना असल्यामुळे अनेक लोक गावाला गेले आणि जे उर्वरित होते जे हा भा, एकदम भारतीय जनता ते गेले नाहीत तरी एक झाडून मतदान केलं अर्थात जे झालंय त्याच्यासाठी आम्ही अभ्यास करतोय अवलोकन करतोय त्याच्यावरती निश्चित विधानसभेला आम्ही ती मुसंडी मारू कारण आदित्य ठाकरेनी या वरी विधानसभेमध्ये महाराष्ट्रात एका देशाला दिशा दाखवण्याचं काम करता येईल आणि इतक्या लहान वयात त्यांचा जो पगडा आहे तो पगडा असा सहजासहजी हल्ला नाही आहे आकड्यांच्या घडीत आहे जो जिता वही सिकंदर आहे तरी त्या आकड्यांच्या गणितामध्ये आम्ही कमी झाले म्हणून निरुत्सही होणार नाही वाढले म्हणून आत्मविश्वासही होणार नाही आम्हाला आमचे पाय कुठे ठेवायचे आमचाच नेता जमिनीवर आहे आम्ही का जमिनीच्या वरून असा प्रश्न आहे की लोकसभेचा निकाल जर विधानसभा नुसार पाहिले तर त्या ठिकाणी एकवीस महाविकास आघाडीचे आमदार आहेत त्या ठिकाणी नाही नाही निश्चित लोकसभेची इलेक्शन ही वेगळ्या पद्धतीनेच होते महाराष्ट्रात आपण सभा रोड पद्धतीने पंतप्रधानांनी घेतल्या चौदा हरले त्यामुळे लीड किती काय हा अभ्यासाचा विषय नक्की आहे कुठे आम्ही नक्की कमी पडतो आम्ही तो, तो अभ्यास करू महायुतीचे काही नेते आहेत त्यांनी त्याला म्हणताय त्याला सुरुवात केली प्रसाद अडकले मोहित समजुती त्यांनी ट्विट करत थेट सीएम ला टॅग केलंय की महापालिकेमध्ये भ्रष्ट अधिकारी आहेत त्यांना तुम्ही पाठिंबा देता ईडीसीबीआयच्या कारवाई तरी पण त्यांना तुम्ही नियुक्ती करतात कसं पाहतो या प्रश्न आता तो घरचाच आहे असं म्हणताय आणि ज्या पद्धतीने महा महानगरपालिकेमध्ये ज्या ठेवी होतल्या त्या ठेवीना हात घातले गेलेत ते कोणाच्या माध्यमातून घेतले अधिकाऱ्यांच्याच माध्यमातून घेतले ना मग त्याच अधिकारानं तुम्ही भ्रष्ट अधिकारी कसे काय म्हणता मग जर बदला अडवलाय कोणी तुम्हाला अडवलंय कोणी तुम्हाला तर मग आदित्य ठाकरे बघा कोणी उमेदवार येऊ दे कारण हा हे रणसंग्राम असत योद्धे कोण कोण येतात ते योद्धे भरीव आहेत की पोकळ आहेत ते बघू ना आम्ही त्याच्या वेळेला त्यामुळे योद्धे येत आहेत म्हणून आता चिंता करायची गरज नाही ती भरिवता ती पोकळता लोकांपर्यंत येईल आणि आम्ही नेऊ हे दोन फेल्युअर आहेत एक तर जे आता नवीन ऐकतो आले त्यांचा फेल्युअर आहे आणि उद्या जर मुंबईत पाणी भरलं तर या आयुक्तांनी त्याची जबाबदारी घ्यावी आणि दुसरा फेल्युअर आहे युडी डिपार्टमेंट पटापट आणि निवडणूक नियुक्त केल्या पाहिजे तुम्हाला पूर्ण मुंबई पाण्याखाली न्यायची आहे का कारण ज्या पद्धतीने याच्या आधीच्या ज्या होत होत्या मला वाटतं आपण प्रकल्प आणले बीमस्टॉप प्रक, चे त्याच्यानंतर त्या प्रकल्पनातून पाण्याचा निचरा करत गेलो त्यानंतर दोन हजार अठरा ला आदित्य साहेबांनी ज्या टाक्या भूमिगत बसवल्या हो त्यामुळे पाण्याचा निचरा होतो पण बेसिक जर झालं नसेल साफसफाई तर त्या बेसिक कारणामुळे जर मुंबईची तुंबापुरी झाली तर ही लोक जबाबदार